राम राम. ग्रीन प्लॅनेट कंपनीचं भूमी पॉवर आपल्या ह्या खोडव्याला आणि ते नवा ऊस
हो.
ह्याला टाकलेला आहे.
हो.
फवारणी?
फवारणी आतापर्यंत जाय केलीच नाही अजून.
ह्याला बी नाही, त्याला नाही.
त्याला बी नाही.
बरोबर आहे. आणि फक्त भूमी पॉवरची बॅग टाकली आहे.
हा, फक्त बॅग टाकली.
है ना? त्या खोडवा आहे तो नवा आहे.
हा, नवा.
तुम्हाला म्हणलं की ह्याला बी टाका म्हणलं.
हा.
है ना?
हा.
किती बॅग टाकला?
आपण एक बॅग टाकली.
एक बॅग टाकली फक्त. हे रान किती आहे?
ही 40 गुंठे.
40 गुंठे, 1 एकर आहे.
हा.
आणि एक 2-4 गुंठे आहे ना?
हे 2-3 गुंठे. हा.
पाटील साहेबांनी तुम्हाला बॅग दिली भूमी पॉवरची.
हा.
देण्याच्या अगोदर ह्या ऊसाची परिस्थिती काय होती आणि आता काय सांगा?
हा. आता नाजूक होती पहिली. आता पहिले नाजूक होती.
हा.
आता भरपूर हे झाली.
बर.
हा, क्वालिटी बदलली.
ते बाजूचा ऊस तुमचा नवा आहे आणि हे खोडवा आहे.
हो हो. खोडवा.
है ना?
हा.
मग त्या ऊसापेक्षा ह्या ऊस खूप लहान होता.
हा, लहान होता.
है ना?
हा.
आता?
आता ते त्या लेवलला चाला जवळजवळ.
<laughs> बर, आता इथं तुम्हाला कानी किंवा कुठे लोकरी मावा, काही बिमारी?
काहीच वाट काही.
किंवा पिवळा पडलाय कुठेतरी?
नाही नाही नाही, बेमारी फिमारी काही.
उन्हाचा काय तर म्हणजे परिणाम झाला ह्याच्यावर?
काहीच नाही, काहीच.
खोडवा आहे बरं.
बरोबर.
मित्र हो, हा खोडवा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की नवा ऊस चांगला येतो, खोडव्याला करून दाखवा असं त्यांना वाटतंय. हा खोडवा आहे आणि हा खोडवा कमजोर होता म्हणून इथं बॅग टाकली आपण.
हा.
दादाचा इथं पलीकडला जो ऊस आहे ना, तो 3 एकर आहे का ते?
3 एकर.
ते 3 एकर आहे आणि त्या ऊसाला आपलं कुठलंही प्रोडक्ट दिलं नाही, कारण तो ऊस चांगला होता.
हा.
तो नवा आहे. पण त्यांनी म्हणलं की आम्हाला तुम्ही ह्या ऊसाला मला करून दाखवा.
हा.
असं बोललं पाटील साहेब?
हा.
हो, बरोबर.
हा, त्या दिवशी तसं बोललं जातं ना?
बिलकुल बिलकुल.
तर आपण त्याला भूमी
ते म्हणजे बाबा, नव्या खोडव्याला तर कोणी करते, जे जुना खोडवा आहे
हा.
आपल्याला जुना हा, याला पळवायचं.
याला हा चमत्कार काहीतरी करा.
याला पळवायचं होतं.
हा, मग आज हा, मग फरक आहे सर?
या खोडव्याला पळवा असं म्हणणं होतं.
हो.
किती टक्के फरक आहे?
म्हणजे जवळजवळ 50%च फरक आहे.
50% फरक आहे. म्हणजे हे बाकीच्या शेतकऱ्यांनी, ऊसवाल्यांनी किंवा केळीवाल्यांनी किंवा लिंबणीवाल्यांनी, हळदवाल्यांनी हे वापराव का?
हा, नाही नाही, 100% वापरा.
वापराव ना? बरोबर. का मित्र म्हणून म्हणाला?
नाही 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 नाही, वापरा पाहिजे.
मित्र हो, ह्या दोघांचं रिलेशन एक फॅमिली मेंबर असल्यासारखे आहेत. पण पाटील साहेबांनी ऐकले, ऐकल्याचा फायदा झाला.
हा, झाला.
धन्यवाद. आज तारीख आहे 12 मे 2025 आणि गाव कोणतं आहे?
सती
सती पांगरा.
सती पांगरा.
सती.
तुमचं नाव?
रावसाहेब शिंदे.
रावसाहेब शिंदे साहेब. तर आपण ह्या ऊसाचे आता शूटिंग घेतलेले आहे आणि ह्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे. बरोबर आहे? धन्यवाद.